नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की शेतीमालचा बाजारभाव आढावा घेणार आहोत. म्हणजेच की सोयाबीन झाली, भेंडी झाली, गवार, आले, पपई बाजाराची माहिती घेणार आहोत. देशातील बाजारात सोयाबीनचा भाव टिकणे, सोयाबीनला सध्या उठाव मिळतोय. म्हणजेच की यंदा शेतकऱ्यांकडे शिल्लक सोयाबीन कमी आहे, त्यामुळे त्या प्लॉटचे पुरेसे सोयाबीन नाही, त्यामुळे खाद्यतेल हे सोयाबीनच्या दरात सुधारणा झाली आहे, त्यामुळे सोयाबीनचे दरही टिकून आहे. बाजारात सोयाबीनला प्रति क्विंटल सरासरी 4400 ते 4700 रुपयाचा दर मिळतोय. आठवडे देशातील बाजारात ही स्थिती कायम राहण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर सोयाबीनचे दरही टिकून राहू शकतात असा अंदाज सोयाबीन बाजारांनी दिलेला आहे, म्हणजे अभ्यासकांनी दिलेला आहे. आले पिकाच्या दरातील घसरणीमुळे शेतकऱ्यांची चिंता वाढलेली आहे. महिन्याभरापासून दरात काहीशी सुधारणा झाली. मागील आठवड्यामध्येही काही दर काहीसे वाढलेले आहेत. तर बाजारात सध्या 3500 ते 4000 रुपयापर्यंत प्रति क्विंटल मिळत आहे. पावसाळ्यामुळे आले पीक काढता येत नसल्याने तुटवडा भासत असल्यामुळे सुधारणा झाल्याची व्यापारी सांगत आहे. मात्र आवकेचा दबाव मागील 2 दिवस आल्याचा भाव दिसून आला आहे. राज्यातील बाजारात गवरीचे दर तेजीत आहे. म्हणजे बाजारात कमी चांगला उठाव, यामुळे बाजारात पावसाळ्याचे गवारीचे आवक कमीच आहे. राज्यातील बहुतांश भागात पिकाचे नुकसान झालेले आहे. नव्या लागवडीमुळे तोडणी आले, म्हणजेच की सध्या बाजारात गवाराचा भाव जो आहे 6000 ते 7000 रुपये दरम्यान गुणवत्तेनुसार दर्शवत आहे. म्हणजेच की राज्यातील पुणे आणि नागपूर जिल्ह्यात बाजारामध्ये 100 रुपये क्विंटलपेक्षा अधिक दिसते आणि 50 रुपये क्विंटलपेक्षा कमी आहे. गवार बाजारातील ही स्थिती पुढील काही आठवडे कायम राहू शकते, अंदाज गवार बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. तर भेंडी दर मागील तर 2 आठवड्यापासून बाजारात टिकून आहे. पावसाचा फटका भेंडी पिकाला बसतोय, परिणामी बाजारातील आवक मर्यादित आहे. राज्यातील बहुतांश बाजारातील भेंडीची आवक कमी आहे, त्यामुळे सध्या भेंडीला 2500 ते 3000 रुपयापर्यंत दर मिळतो आहे. धन्यवाद.